आपण पाहत आहात निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
निपाणीतील जुनी झाडे ठरतायत जीवघेणी, नगरपालिकेने लक्ष घालण्याची गरज. निपाणी शहराचा विस्तार दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. वाढत्या लोकसंख्येमुळे वाहनांची संख्या देखील वाढत चालली आहे. रस्त्यावरील ये जा करणाऱ्या नागरिकांची व वाहनांचीही दिवसभर ये जा सुरू असते. जानेवारी महिन्याच्या उत्तरार्धातील वाढत्या वाऱ्यामुळे आडके प्लॉट या विभागातील रस्त्याच्या दुतर्फा असणारी जीर्ण झाडे उन्मळून पडली आहेत. या ठिकाणी असणाऱ्या जुनाट नारळाच्या झाडाच्याही फांद्या आता पडतात की मग पडतात अशी परिस्थिती आहे. अनेक झाडांच्या फांद्या तुटून रस्त्यावर पडत आहेत. वाढत्या वाऱ्याच्या आवेगाने 2 दिवसापूर्वी परिसरात एक मोठे झाड उन्मळून रस्त्यावर पडलं. पडण्यापूर्वी अवघ्या काही सेकंदा अगोदर तेथून छोट्या मुलांना शाळेसाठी ने आण करणारी रिक्षा पास झाली होती. सुदैवाने यावेळी कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र परिसरातील नागरिकांनी अशा वृक्षांकडे नगरपालिकेने लक्ष देऊन जीर्ण झाडांची विल्हेवाट लावून त्या ठिकाणी नवीन वृक्षारोपण करावं अशी मागणी केली जात आहे.
अशाच अपडेटसाठी निपाणी न्यूजला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.